न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur M I D C परिसरात बनावट गुटखा तयार करणाऱ्या कारखान्यावर नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून बावीस लाख पंधरा हजार सातशे छप्पन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी shrirampur शहर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि चौघे पसार झाले आहेत. विमल पान मसाला नावाने बनावट गुटखा या ठिकाणी तयार केला जात होता. सुनील महादेव जगदाळे, हल्ली राहणार India Bulls apartment, flat number अठ्ठावीस शून्य एक, कोनगाव. कार्तिक किशोर जेकवाडे, राहणार belapur रोड, shrirampur. सचिन भैरवनाथ नवले, राहणार सुभाषवाडी, belapur अशी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. गोपी ओझा, हल्ली राहणार वारजे, माळवाडी, पुणे. जीवन पवार, राहणार लोढा पलावा, डोंबिवली, जिल्हा ठाणे. प्रफुल्ल बाळासाहेब ढोकचवळे, राहणार रांजणखोल. सुभाष घोरपडे, राहणार राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी हे पसार आहेत. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे गणेश भिंगारदे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त माहिती मिळाली की shrirampur एमआयडीसीमध्ये स्पर्श एंटरप्राइजेस सी सदुसष्ट कंपनीसमोर एका कंपनीमध्ये ओझा, पवार हे ढोकचवळे आणि घोरपडे यांच्या कंपनीमध्ये साथीदारांसह सुपारी, पांढरे रंगाची पावडर तंबाखू मशीनद्वारे एकत्र करून बनावट विमल पान मसाला, विमल तंबाखू तयार करून त्यांचे पॅकिंग लेबलिंग करून त्यांचे काळे रंगाची कार क्रमांक एम एच शून्य दोन सी बी शून्य सहा त्रेपन्न यामध्ये भरून विक्री करणार आहेत. ही माहिती मिळताच दिनेश आहेर यांनी या ठिकाणी कारवाई करण्याचे तोंडी आदेश दिले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक सोपान गोरे, मुख्य हवालदार दत्तात्रय गव्हाणे, अतुल लोटके, संतोष लोंढे, police नाईक संदीप चव्हाण, संभाजी कोतकर यांचे पथक अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी प्रदीप पवार यांच्यासह कारवाईसाठी सदर ठिकाणी सायंकाळी साडेचार वाजता धडकले. या पथकाने या ठिकाणी छापा टाकला असता तेथे तीन व्यक्ती राज्यामध्ये बंदी असलेला शरीरास घातक असलेला पान मसाला आणि सुगंधित तंबाखूचे उत्पादन आणि विमल ब्रँड नावाने बनावट पॅकिंग करताना दिसून आले.
कंपनीची पाहणी केली असता तेथे grinding machine, oven, packaging machine आणि एक मोठे ग्राइंडिंग मिक्सिंग मशीन तसेच सुपारी विमल व्ही वन कंपनीचे प्लॅस्टिकचे सेल, प्लॅस्टिकचे रोल, पांढऱ्या रंगाचे पावडरच्या गोण्या तसेच तयार केलेल्या विमल पान मसाला आणि व्ही वन तंबाखू असे साहित्य पडलेले दिसून आले. त्यामध्ये तीन लाख रुपये किमतीची एक इलेक्ट्रिक मोटार असलेली ग्राइंडिंग मशीन, दोन लाख रुपये किमतीचे एक इलेक्ट्रिक ओव्हन, साडेतीन लाख रुपये किमतीचे एक पॅकेजिंग मशीन, दोन लाख रुपये किमतीचे एक इलेक्ट्रिक मिक्सर, एक लाख रुपये किमतीचे पोर्टेबल बॅग क्लोजर मशीन, सात हजार सातशे चव्वेचाळीस रुपये किमतीचे व्ही वन तंबाखूचे एकूण सोळा बॅग्स, पंधरा हजार रुपये किमतीचे अंदाजे तीस किलो चुरा केलेली सुपारी, वीस हजार रुपये किमतीची पांढरे रंगाची पावडरचे चार गोण्या, पाच हजार रुपये किमतीचा विमल पान मसाला नावाचा प्लॅस्टिकचा रोल, दोन हजार रुपये किमतीचे सुगंधी द्रव्य त्यावर नाव असलेल्या प्लॅस्टिक ड्रम, आठ लाख पन्नास हजार रुपये किमतीची एक काळ्या रंगाची होंडा सिटी कार, त्रेचाळीस हजार पाचशे साठ रुपये किमतीची विमल पान मसालाचे एकूण दहा बॅग्स, चार हजार आठशे चाळीस रुपये किमतीचे व्ही वन तंबाखूचे एकूण दहा बॅग्स, एकूण बावीस लाख पंधरा हजार सातशे शहात्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
सर, नेमकी आज काय कारवाई झाली आहे, नेमकी क- कशा पद्धतीने कारवाई करण्यात आली आहे?
आज अठ्ठावीस पाच चोवीस रोजी अन्न औषध प्रशासन अहमदनगर आणि स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना गुप्त माहिती मिळाली की M I D C Shrirampur Khandala जो परिसर आहे त्यामध्ये सी सेक्टरमध्ये बनावट पान मसाला आणि सुगंधित तंबाखू तंबाखूचं उत्पादन चालू आहे. असे गुप्त माहिती मिळाल्यावर आम्ही त्या ठिकाणी छापा मारला. तर त्या ठिकाणी एकंदरीत विमल नावाच्या ब्रँडनं बनावट पान मसाला आणि सुगंधित तंबाखूचे उत्पादन आणि पॅकिंग सुरू असल्याचं आढळलं. त्या ठिकाणी आम्हाला एकूण बावीस लाख रुपयाचा मुद्देमाल सापडला आहे. त्यामध्ये दोन लाख रुपयाचा जो प्रतिबंधित अन्नपदार्थ साठा Maharahashtra शासनाने ज्याच्यावर बंदी केली असा प्रतिबंधित अन्नपदार्थ साठा आणि इतर मशिनरी आणि एक हिरो होंडा सिटी गाडी अशी एकूण बावीस लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
एकंदरीत या कारवाईमध्ये किती आरोपी अटक करण्यात आलेले आणि किती जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे?
सध्या एकूण तीन आरोपी तिथं कार्यरत जे असले त्यांच्या विरुद्ध आपण तिथं त्यांना पकडून पोलिसांच्या ताब्यात आपण दिलेला आहे आणि police तपासामध्ये इतरही जे आरोपी आहेत त्यांची नावे निष्पन्न होतील.
या प्रकरणी शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास श्रीरामपूर शहर police हे करीत आहेत. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, श्रीरामपूर.